गुजर प्रशालेत नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत. शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे येथील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित स्वातंत्र्य सैनिक रायकुमार बी गुजर प्रशालेत सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी सर्व विद्यार्थ्यांचे व पाचवीसाठी आलेल्या नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत प्रशालेच्या वतीनं अत्यंत अनोख्या पद्धतीनं करण्यात आले. यावेळी प्रशालेनं विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी प्रशालेच्या प्रवेशद्वारावर फुगे, फुलांच्या आकर्षक सजावटीनं तसेच रांगोळी काढून प्रशालेचं सुशोभीकरण करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन व त्यांचं औक्षण करून शाळेच्या पहिल्या दिवसासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शुभेच्छा देऊन त्यांचं स्वागत केले. विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी शिक्षण प्रसारक मंडळाचे व विद्या सहकारी बँकेचे संचालक महेश ढमढेरे, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक कैलास सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ ढमढेरे विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी प्रशालेत आवर्जून उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी अत्यंत लोकप्रिय असे कार्टून मिकी माऊस व मिनी माऊस यांचे पेहराव घालून विद्यार्थ्यांचे आनंदित वातावरणात स्वागत करण्यात आले. शाळेच्या पहिल्याच दिवशी ज्या विद्यार्थ्यांचे वाढदिवस होते, त्या सर्व विद्यार्थ्यांचे वाढदिवस केक कापून संगीताच्या तालावर साजरे करून करण्यात येऊन विद्यार्थ्यांना मोफत पुस्तकं वाटप करून त्यांना वही व पुस्तकाचं आकर्षणाबद्दल प्रोत्साहन निर्माण करण्यात आले.